नाशिक महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठीची शिष्यवृत्ती योजना N M M S परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करून गुणवत्ता यादीत स्थान मिळवलं आहे. या विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या वतीने राजीव गांधी भवनातील स्थायी समिती सभागृहात विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात माननीय करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, नाशिक महानगरपालिका यांच्या शुभहस्ते मनपाच्या आठ शाळांमधील एकूण एकोणतीस शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना नाशिक महानगरपालिकेच्या विविध विभागांना भेट देऊन तेथील कामकाजाची माहिती घेण्याची संधी मिळाली. याप्रसंगी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त, I A S Pradeep Chaudhari, अतिरिक्त आयुक्त आणि डॉक्टर स्मिता चौधरी, प्रशासन अधिकारी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या यशाबद्दल अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मनपा शाळांमधील शिक्षणाची गुणवत्ता दिवसेंदिवस वाढत असल्याचं कौतुक करत श्रीमती करिश्मा नायर यांनी पुढील वर्षी अधिकाधिक विद्यार्थी N M M S गुणवत्ता यादीत स्थान मिळवतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. डॉक्टर स्मिता चौधरी यांनी सांगितलं की हे यश मनपा शिक्षण विभागाशी प्रेरणादायी असून या विद्यार्थ्यांनी मनपाच्या शाळांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. कार्यक्रमाचं नियोजन प्रल्हाद हंकारे यांनी केलं, सूत्रसंचालन लक्ष्मीकांत संत यांनी केलं, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशाल क्षीरसागर, संजय चांदवडकर आणि शंकर वडजे यांनी विशेष प्रयत्न केले आहेत.